अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle YouTube चॅनलवरती. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटल वाचून तर समजलंच आहे. तर आज आपल्याला लिखित स्वामींची सेवा नामस्मरण म्हणतो लिखित कसं करायचं आहे ते पाहूया. कारण बरेच जण असं बोलतात की बघा की बरेच जण विचारतात की त्यांना वेळ नाही आहे कामानिमित्त म्हणा, किंवा त्यांना जे आपण अटी नियम जे आहेत आपल्या ते पाळायला जमत नाही आहेत, किंवा काही जणांना अजिबात वेळच नसतो, म्हणजे ऑफिस घर असं काही बऱ्याच काही जणांना ब बऱ्याचपैकी अड अडचणी असतात. काही जणांपाशी ग्रंथ नसतो, काही जणांपाशी नामस्मरण क करण्यासाठी माळ नसते. तर म्हणजे भरपूर अशा अड अडचणी असतात की ज्यांना सेवा करायची इच्छा खूप असते पण त्यांना सेवा मात्र जमत नाही. एकतर बरेच कारणं असू शकतात त्या सेवेचे, त्यांना एकतर नियम अटी पाळायला जमत नाहीत, दुसरे तर त्यांच्याकडं काही जणांच्या कमेंट असतात ताई आमच्याकडं ग्रंथ नाही आहे, काही जणांच्या कमेंट असतात ताई आमच्याकडं माळ नाही आहे नामस्मरण करण्यासाठी, किंवा काही जणांकडं तर वेळच नसतो, किंवा काही जणांना नियम अटी जे काही आहेत त्या पाळायला जमत नाहीत, काही जणांना सुतक असतं, काही जणांना विंठाळ असतो. बऱ्याच भरपूर अशा अडचणी आहेत आणि त्यावरती मार्ग म्हणजे आपलं नामस्मरण आहे. तर चला पाहूया आपण लिखित नामस्मरण कसं करायचं ते. तर लिखित लिखित नामस्मरण म्हणजे काय, तर जे आपण सेवा बघा ब बऱ्यापैकी सेवा असतात, जे आपण सेवा करतो, संकल्पयुक्त सेवा करत असतो, म्हणजे जे आपल्या काही इच्छा असेल सगळ्या सेवा सगळ्या स्वामींना अशा अशी ही एकही सेवा नाही की जी स्वामींना आवडत नाही. सगळ्या सेवा आपण फक्त श्रद्धाने आणि भक्तीने जर केल्या तर आपल्या महाराजांना सगळ्या सेवा आवडतात. फक्त आपण त्या इथनं केल्या पाहिजेत, वर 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 असं नाही केलेलं तर केल्या पाहिजेत. तर सर्वात अगोदर आपल्याला लिखित नामस्मरण करायचं आहे. तर लिखित नामस्मरण तुम्ही बऱ्याच जणांनी बऱ्याच देवांचं केलेलं आसन, म्हणजे जे असं नाही की स्वामी महाराजांचंच करा तुम्ही, जे तुमच्या ज्यांच्यावरती तुमची म्हणजे गणपती बाप्पावरती श्रद्धा असेल तर तुम्ही गणपती बाप्पाचं नामस्मरण करू शकता, किंवा तुमची देवीवरती श्रद्धा असेल तर देवीचं करू शकता, किंवा शंकरावरती श्रद्धा असेल तर आपल्या श्रद्धानुसार आहे. असं नाही आहे देव सगळे तिथून हे बघा एकच आहे, पण जशी त्याची श्रद्धा जशी त्याची भक्ती. आता मी स्वामींचं करते म्हणून असं म्हणणार नाही मी की तुम्ही तुम्ही पण स्वामींचंच करा. तुमची श्रद्धा आणि भक्ती फक्त कुठलाही देव घ्या, स्वामी काय कुठ सगळे ते एकच आहेत, फक्त नावं वेगवेगळी आहेत आणि आपली श्रद्धा प्रत्येकाची वेगवेगळ्या ठिकाणी असते, ते मी मान्य करते, <laughs> असं काही नाही. पण तुम्ही करायचं आहे कुठलीही सेवेला, ह्या सेवेला कुठलंही तुम्हाला बंधन नाही आहे. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया याच्या नियमो अटी काय आहेत. तर ही सेवा करताना तुम्हाला कुठल्याही वेळ कुठल्याही नियमाचं किंवा कुठल्याही अटीचं नियमाचं अजिबात कुठलंच बंधन नाही आहे तुम्हाला. तुम्हाला मासिक पाळी असू द्या तुम्ही ही सेवा करू शकता, तुम्हाला सुतक असू द्या तुम्ही ही सेवा करू शकता, काहीही तुम्ही बाहेर आहे, घरात नाही, तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही कुठंही असू द्या, कुठल्याही ठिकाणी असू द्या, तुम्ही ही सेवा करू शकता. ह्या वेळेला ह्या सेवेला ना वेळेचं बंधन आहे, ना विठाळाचं बंधन आहे, ना सुतकाचं बंधन आहे, ना कशाचंही बंधन आहे. म्हणजे असं नाही की ही नाही तर मी सेवा करा का तुम्हाला माळ लागणार ना आहे, ना तुम्हाला ग्रंथ लागणार आहे. तुम्हाला फक्त तुमचं स्वतःचं अंतःकरण आणि तुम्ही स्वतः पाहिजे आणि तुमची फक्त श्रद्धा आणि भक्ती पाहिजे ही सेवा करण्यासाठी. तर हे सेवेला असं आहे. असं तुम्हाला आता बऱ्याच कमेंट होत्या, माझ्याकडे ग्रंथ नाही मी कशी करणार, किंवा ताई माझ्याकडं माळ नाही मी कसं करणार. तर त्यावरती तुमच्यासाठी ही सेवा सगळ्यात उपयुक्त आहे. तर आता ही सेवा करायची कशी, तर तुमच्याकडं लिखित नामस्मरण, आपण नामस्मरण करतो बघा, बऱ्याच वेळा नामस्मरण करतो. तर त्या नामस्मरणामुळे आपलं अजिबात वेळ लागत नाही. माळ घेतो आपण असा हातामध्ये असं, पण आपलं डोळे झाका काही करा, माळ हे करताना आपलं अजिबात मन लागत नाही त्या ठिकाणी. आपण नामस्मरण तर करतो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, पण मन कुठे आहे आपलं, एकाग्र मन अजिबात होत नाही. आज अशी एरवी येणार नाहीत, पण असं नामस्मरण करायला किंवा कुठलं वाचन करायला असं शेकडो शेकडो विचार आपल्या येऊन इथं बसतात. त्यामुळे आपलं हे लागत नाही, मन लागत नाही. आणि ह्या सेवेमध्ये आपलं मन लागणार आहे, आपलं चित्त लागणार आहे, आपला हाताचा वापर होणार आहे, आपल्या वाणी शुद्ध होणार आहे. सगळं मन आपलं लिखित नामस्मरण जर केलं तर आपलं सगळं मन ह्या सेवेमध्येच लागणार आहे. इकडं तिकडं अजिबात मन हे आपलं पांगणार नाही. तर ही सेवा सगळ्यात भारी आहे आणि कधीही करू शकता, कुठेही करू शकता, रात्री करा, दिवसा करा, कुठल्याही वेळेत करा, आज याला काहीही बंधन नाही. तर ही सेवा कशावरती करायची आहे, तर तुमच्याकडं वही असेल, कुठलीही असू द्या, किंवा तुमच्याकडे बघा नामस्मरणाच्या वह्या पण भेटायला लागल्यात आजकाल, तर ती वही असेल भेटली तुमच्याकडं, तुम्हाला झाली उप उपलब्ध आहे इच्छा, तर तुम्ही ती वही घ्या, त्या वहीवरती करा. किंवा नाही तुम्हाला ती वही भेटली तर आपल्याकडं जे छोट्या आपण पहिला वापरायचो बघा, ती वही भेटली तर चालेल, फुल स्केपची वही भेटली तरी चालेल, किंवा ही अशी मी ह्या वहीचा वापर करते ही जरी भेटली तरी चालेल, अशी जर मोठी घेतली तरी चालेल, जी तुम्हाला आव जी तुमच्याकडं उपलब्ध होईल ती वही घ्या. असं काही नाही की हीच घ्यायला पाहिजे किंवा तीच घ्यायला पाहिजे, जी तुमच्याच्यानं शक्य होईल ती वही घ्यायची आहे आपल्याला. आणि हे पाहू शकता, माझं तर चालूच असतं, मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे माझी से मी म्हणते ना सेवा माझी कुठली न कुठली कुठली न कुठली चालूच असते. तर हे पाहू शकता, हे असं घ्यायचं आहे आणि दिसतं आहे का तुम्हाला स्पष्ट, नसेल दिसत तर मी तुम्हाला स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघू शकता. तर हे पाहू शकता, आपल्याला असं लिहून घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हे असं आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला पहिलं काही स्पष्ट दिसलेलं नाही आहे, आता मी इकडे लिहून घेतलेलं आहे. आणि निळा पेन माझा थोडासा चलत नव्हता, त्यामुळे मी नंतर लाल पेनचा उपयोग केलेला आहे. हे पाहू शकता. तर एखादं जर अक्षर आपलं चुकलं लिहिताना, नामस्मरण करताना, तर त्याला अजिबात खाडाखोड वगैरे करायची नाही. तोच अक्षर व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाडाखोड मात्र अजिबात करू नका, आहे तसंच ठेवा किंवा साईडलाही लिहू शकता, पण अशी आपण नामस्मरण करतोय, खाडाखोड मात्र अजिबात आपल्याला करायची नाही आहे. तर इथं ना थोडासा किलबिलाट आहे, तर थोडंसं समजून घ्या. तर मुलं वगैरे रडत आहेत तर थोडंसं समजून घ्या, आवाज थोडासा माझा क्लिअर येते नाही येते, तर थोडंसं तेवढं समजून घ्या. आणि हे नंतर या वह्यांचं करायचं काय, ही वही म्हणजे पूर्ण भरली पण शो होईल तितकं तो आपल्याला नवीन वही घ्यायची आहे, म्हणजे ते आपल्याला पूर्ण भरली की ना ठेवून देता येईल. कारण ही वही आपली एक प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी दिली तिला तरी काय करता तुम्ही, प्रॉपर्टीपेक्षाही खूप हे आहे ही वही, असंच म्हणून आपल्याला ही सांभाळून ठेवायची आहे. ही ह्याची काळजी घ्यायची आहे की ही वही खराब नाही झाली पाहिजे. ही मस्त कशात तरी असेल तुमच्या ग्रंथाच्या ठिकाणी जागा तर मस्त कॅरी बॅगमध्ये वगैरे घालायची, पाण्यात वगैरे भिजू द्यायची नाही, पान वगैरे खराब होऊ द्यायची नाहीत. जेवढ्या वह्या होतील तेवढ्या अशा एकत्र करायच्या. असेल मंदिराच्या ठिकाणी ठेवायला जागा तर तिथं ठेवू शकता, किंवा नसेल मंदिरामध्ये जागा तर तुमचं कपाट वगैरे जिथं सुरक्षित राहतील त्या ठिकाणी ठेवून द्या. आणि असं नाही की यावरती धूळ चढू द्यायची आहे, पाहत राहायचं आहे. कारण ही वही आपण उघडून बघितली तर आपल्याला कळलं पाहिजे की आपण किती मोठी प्रॉपर्टी कमवून ठेवलेली आहे. ही प्रॉपर्टीला तरी काय करता, प्रॉपर्टी इथंच ठेवून जायचं आहे आपल्याला, आणि सोबत येणार आहे ही आपली मेन प्रॉपर्टी. तर ही प्रॉपर्टी होईल तितकी साठवण्याचा प्रयत्न करा, जमा करण्याचा प्रयत्न करा. आणि खूप अशा भरपूर वह्या झाल्या तर तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर तिथं मला असं वाटतं की तिथं आहे जमा करण्यासाठी काहीतरी ठिकाण आहे. कारण माझी एक मैत्रीण गेली होती तर तिनं अशाच वह्या केल्या होत्या. तर तिचं काय होतं ना, तिनं तिथूनच मागवल्या होत्या, अक्कलकोटवरूनच मागवल्या होत्या त्या वह्या, लिखित वह्या. तर तिनं त्या तिथं जमा केल्या होत्या अक्कलकोट. मी तेवढं काय मला माहीत नाही कारण मी एक वेळच गेलेली आहे, पण तिथं होतात जमा असंही म्हणतात. असेल तुमच्याकडे हे तर तुम्ही तिथं जाऊनही जमा करू शकता, अदरवाईज घरामध्ये ठेवायचं आहे आणि मस्त अशा जपून आपली ही प्रॉपर्टी आपल्याला ठेवायची आहे. ह्या प्रॉपर्टीचं एवढं महत्त्व आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. तर मी सुरुवात करतच आहे, जसा तुम्हाला वेळ भेटेल तसं करा आणि जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही लिहू शकता.
केव्हाही कधीही कुठंही लिहा. तर चला, अशी छोटीशी सेवा मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा हे केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. मला होईल तितकं शक्य मी तुम्हाला उत्तर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर भेट तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.